Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अयोध्येत रामलल्लापुढे नतमस्तक होण्यासाठी तब्बल 1,500 सोलापूरकर रेल्वेने निघाले. अयोध्यात नुकतीच श्रीरामाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना झाली असून यामुळे श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून भाविक हे अयोध्येकडे जात आहेत. त्यामुळे श्रीरामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी सोलापुरातील जवळपास 1,500 भाविक शनिवारी सायंकाळी रेल्वेतून अयोध्येकडे निघाले. यावेळी जय श्रीरामाच्या घोषणांनी रेल्वे स्थानक दणाणून गेले होते. सोलापुरातून अयोध्येसाठी एक विशेष रेल्वे बुक करण्यात आली होती. ही गाडी शनिवारी सायंकाळी 7 वाजता अयोध्येकडे निघाली. आमदार विजयकुमार देशमुख यांनी या गाडीला हिरवा झेंडा दाखविला. ही गाडी जवळपास 36 तासाचा प्रवास करून सोमवारी सकाळी अयोध्यात पोहोचणार आहे. तिथे सर्व भाविकांना निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासोबतच प्रवासादरम्यान भाविकांना जेवणाची व नाश्त्याची सोयही करण्यात आली आहे. दरम्यान प्रवासी संघटनेचे अध्यक्ष राजाभाऊ जाधव व त्यांच्या सहकाऱ्यांनी अयोध्येला जाणाऱ्या गाडीची पूजा केली. हे सर्व भाविक 20 तारखेला दुपारी अयोध्येहून सोलापूरसाठी निघतील आणि गुरुवारी ते सोलापुरात पोहोचतील, अशी माहिती नागेश सरगम यांनी दिली. यासाठी अनिल कादलगी, श्रीनिवास कर्ली, रामचंद्र जन्नू, आनंद विरो, इंदिरा कुडक्याल, विजया वड्डेपल्ली, सवित्रा पल्लेटी, संपदा जोशी आदींनी परिश्रम घेतले.
जाणारी गाडी आहे. गाडी थोड्याच वेळात.